Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि चहा वगैरे पण झाला आहे आमचा सगळ्यांचा. माझ्यासाठी दूध तापायला ठेवलं इथं आणि माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज मला भरलं वांगं बनवायचं आहे. तर इथं मी मसाला बनवून घेतला होता, तो मी वांग्यांमधून घेतलेला आहे. आणि आज आमच्या घरी सिद्धगण राजाचं व्रत आहे, तर ते त्रयोदशील करता, भाद्रपद कृष्ण त्रयोदशील करता. तर आत्या त्याचीच तयारी करते.
हम्म.
काही आता काय असते ही?
हे ना ते गळ्यात घालायचं राहतं ते व्रताच्या दिवशी.
हां का?
हा, ते 21 गाठणी देऊन आणि ते गळ्यात पोयतं घालायचं राहतं. आणि 21 मिठाचे मोदक करायचे, 21 गुळाचे करायचे, 21 वांजे करायचे, म्हणजे सगळे 21 21 करायचे.
हां हां.
हा, करू आता.
वांजे म्हणजे त्याच्यात मीठ किंवा गूळ काही घालायचं नाही, नुसते पिठाचे मोदक करायचे.
काहीच नाही घालायचं, तसेच करायचे. हा, तसेच करायचे. आणि हे 21 गाठणी देऊन हे गळ्यात घालायचं हे पोयतं.
आणि त्याचा 12 वाजेपर्यंत उपवास राहतो ना?
हा, 12 वाजेपर्यंत उपाशी राहायचं.
12 वाजेनंतर जेवण करायचं.
गोष्ट सांगायची ती
हां
गोष्ट सांगायची, ती गोष्ट ऐकायची. तुला पण थांबावं लागेल गोष्ट ऐकायला.
हां.
हा, तुला.
मागच्या वर्षी केला होता ना आपण.
हा, मागच्या वर्षी पण केलं होतं. आणि ती बकुबाई काय ऐकते,
गोष्ट ऐकायची
म्हणलं काय विषय चालू आहे पावा.
बकुबाई काय ऐकते पाहिजे.
तुम्हाला पण ऐकायची गोष्ट.
तवर उपाशी राहावं लागेल
तर उपाशी राहावं लागत बरं का.
बकुबाईला म्हणा.
माझ्या वाटीची ऐक.
बरं, मग 12 ते 12 डायरेक्ट रात्री 12ला जेवू का?
एकाशी ऐकली का 12 तास उपाशी राहायचं आई.
मग आता तुमच्या वाटेची ऐकायची म्हणल्यावर
मग एकाच वेळी दोघांची नाही ऐकू शकत.
नाही ना,
ते असं म्हणते ना, जसं मी देवाला गेलो तर माझं अर्ध पुण्य तुला भेटतं, तसं तुझं काही नाही भेटत तुम्हाला.
भेटन ना सगळं.
जाऊ दे, चल मला व्यायाम करू दे, जा. डिस्टर्ब नको करू मला. एक तर मला 6-7 महिन्यातून एखाद दिवशी आठवतं व्यायाम करायचं. जा पटकन, परत माझा मूड जाईल, परत व्यायाम राहून जाईल.
6-7 महिन्यातून एकदाच आठवतं त्याच्यात पण. आता मी ना इतका फिट होणार आहे ना, रोज व्यायाम करणार, सकाळी माझं शेड्यूल हे असणार, फक्त बोलणे.
वाचाळ वीर आहे फक्त.
मला म्हणते वाचाळवीर, तुम्ही पा, तुम्हीच ना.
मी मी हो मॅडम, मी तुम्हाला नाही हो, तुम्हाला कोण म्हणणार वाचाळ.
अहो मला पण म्हणते ना तुम्ही. हे बघा रेडी आपलं भरलं वांग. आत्या असे मोदक बनवते. मोदक म्हणजे गोल गोलच करायचे राहते ना?
गोल गोलच करायचे असे. गणपतीच्या मोदकाला कसे आपण वर हे काढितो, शेंडी काढितो, तसे नाही काढायचे, फक्त गोल गोल बनवायचे मोदक.
हां, तसं नाही, काही याच्यात गूळ टाकायचं, काही याच्यात मीठ टाकायचं.
मीठ टाकायचं, काही तसेच करायचे.
ज्याला मीठ जातं ते भाव भाग्यवान राहतं का?
21 21 21 करायचे. मिठाचं चांगलं राहतं, ज्याला मिठाचं निघन त्याला ते चांगलं राहतं मिठाचं.
हां ना.
असा काय मेकअप चालू आहे?
तुम्ही फोन कधी घेतला?
आत्ताच घेतला.
म्हणजे असे चोरून चोरून तुम्ही बी माझे व्हिडिओ काढते ना.
कसं वाटतं?
कसंच नाही वाटत.
काय आता मेकअप करायचा आहे का? 2-4 किलो
माझा मेकअप करायचा आहे मला. माझे केस वाळवते मी.
<clears throat> मी ते कधी कधी पार्लरचे ट्रान्झिशन व्हिडिओ येते माझ्या फीडमध्ये. त्या पार्लरवाल्या बळच पहिले त्या बाईला नाही का अदुगर आणखी भंगार दाखवायचा प्रयत्न करते, म्हणजे कसं ट्रान्झिशन नंतर जास्त चांगले दिसत.
माझी बी बायको आहे. मला बी असंच नाव ठेवलं होतं ना माझ्या व्हिडिओला.
हां म्हणजे तू,
माझ्या पार्लरवाल्याने मला असं ट्रान्झिशन केलं तेव्हा.
हा म्हणजे तू बिना मेकअपची पण जास्त चांगली दिसायची त्या व्हिडिओमध्ये, लईच भंगार दिसत होती. म्हणजे मेकअपच्या आधीची म्हणजे
चांगली दिसत होती. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते त्यांच्या याच्यावर पा, त्यांच्या याच्यावर व्हिडिओ दाखवते.
नको नको, नाही सापडायचं आता.
सापडून लगेच सापडल.
तुझं काय आहे स्किन केअर रुटीन काय आहे तुझं? <coughs> काय आहे?
लोकांना ॲड वाटेल पण ही ॲड बीड नाही बरं का. इथं मलाच भुरदंडे ॲड नाही आहे.
<laughs> किती रुपयाचं सामान असेल तुझ्याकडं सगळं, फक्त मेकअपसाठीच टोटल अप्रॉक्सिमेटली?
जास्त असेल 5-1 हजाराच्या पुढं असेल. ॲप्रॉक्स सांगितलं, नक्की सांगता येत नाही, जास्त बी असू शकतो.
5,000पेक्षा जास्त.
हा,
आणि साड्या किती रुपयाच्या असतील तुझ्याकडं?
साड्या बी नाही सांगता येत.
एवढं पैसे घालून काय करताय तुम्ही?
घाली तो साड्या.
आम्ही चेहरे धुतले तरी तुमच्यापेक्षा चांगले दिसतो.
मी पण तर चांगली दिसते. म्हणजे आता तुमचं जे तुम्ही जे म्हणता ना ते मी खोटं ठरवणार आहे.
पटकन आवरून माझ्या हाताला कळ लागली डायरेक्ट आता.
मी म्हणले होते का तुम्हाला?
पटकन
थांबा एकच मिनटं.
हात दुखायला लागला माझा.
माझ्या लग्नाचा ट्रान्झिशनचा व्हिडिओ होता, त्याला यांनी नाव ठेवलं होतं, म्हणजे चांगली नव्हती दिसत. आता जर सबस्क्रायबरनं जर अशा कमेंट केल्या चांगली नव्हती दिसत तर काही सांगू नाही शकत.
सापडला का नाही व्हिडिओ?
आपण नंतर लग्नाला 1.5 वर्ष झालं. हे बघ
<laughs>
कसं होता.
आता पण तशीच दिसू राहिली जशी त्या व्हिडिओमध्ये होती ना तशी, मेकअपच्या आधीची.
असं नाही बोलू बरं का, चांगली दिसते म्हणा.
<laughs>
किती छान दिसते मी, पाहा बरं.
लई छान.
यांचं काम चालू आहे, पण असं माझं काही फुटेज असं घ्यायचं असलं ना काहीतरी वेडं वाकडं, मग त्याच्यासाठी यांना काम नसतं. तसं जर म्हणते ना व्हिडिओ काढा, मग नाही काढणार है ना.
काय खोटं काढत नाही का?
काढते असं नाही म्हणत, पण थोडे भाव खाते तेव्हा कसं.
अवघड आहे रे देवा.
हो ना. आता छान दिसते का हो?
आता छान दिसत.
मी छानच आहे दिसायला, पण यांनाच असं वाटतं. असं काही नाही, जस्ट जोक.
मस्त आहे दिसायला. दिसण्याचं काय आहे तुला एक, आम्ही नाही का तुला एक किस्सा सांगतो. म्हणजे ज्या लोकांना दिसण्यावर जास्त भर आहे ना त्यांच्यासाठी, म्हणजे मला पण त्यावर वाटायचं की चांगलं दिसायला पाहिजे, चांगलं टापटीप राहायला पाहिजे. आमचा एक क्लास होता, त्या लेक्चरमध्ये होतो आम्ही, चालू होतो आणि चांगले 301 पोरं बसलेले होते त्या लेक्चरसाठी. आणि मराठीचं लेक्चर होतं, कारण मराठी एक कंपल्सरी सब्जेक्ट होता, ते बाकीचं जाऊ दे. आणि लेक्चर चालू होतं आणि <clears throat> सगळा क्लास फुल बसेल होता आणि एकच खुर्ची रिकामी होती. नंतर 3 पोरं आले, त्याच्यातले दोघं नाही का खुर्ची नव्हती ना तर म्हणून शेवट बसले खाली, पाठीमागं खाली फरचीवर बसले, खुर्च्या रिकामी नव्हती. त्यात एक मुलगी नाही का, म्हणजे एकदम शहरातली मुलगी होती ती, तिचं ते modern dress, cut, hair cut वगैरे सगळं, आणि तिचं ते बुटं घालेलं होतं ना ती ना, ते असे टप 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 म्हणजे थोडी जरा जास्तच वाजत आले ते. ती डायरेक्ट पुढे जाऊन नाही का एकदम दुसऱ्या तिसऱ्या लाईनमध्ये खुर्ची रिकामी होती, तीच जाऊन बसली. त्या मॅडमनी पाहिलं, त्याच्यात 1 मिनटं गेला, पण त्या मॅडमने लय स्ट्रिक्ट होते. त्यांनी तिला उभं केलं, तिला म्हणे <clears throat> तुला यायचं होतं ना म्हणे, तर तू विचारायला पाहिजे होतं. डिस्टर्ब केलं ना तिने क्लासला, ते थांबावं लागलं सगळ्याला ते आवाजामुळे. त्यानंतर तिनं खुर्ची वाजवली ती, म्हणजे थोडंसं जरा मॅनरलेस थोडं काम केलं तिनं.
डिस्टर्ब झालं.
मग तिला मॅडमनं उभं केलं आणि ती पोरगी नाही का थोडी दिसायला बरी होती, तिचं ते मॉडर्न लुक एकदम, ते फ्लॅशी, तिची बॅग, चष्मा बिस्मा लय होतं तिचा नखरा. मॅडम म्हणे तू आता अशी म्हणे, अजून 20 वर्षानं तू अशी दिसशील, 20 वर्षानं तुला काय काम आहे, नॉलेज काम येईल ना तुझं. सुंदरता वयानुसार कमी होत जाते. जर नम्रता असली माणसामध्ये, नॉलेज असलं तर त्यांना माणसाची कीर्ती कीर्ती वाढत जाते.
नॉलेज पाहिजे माणसं, मॅनर्स.
मग तुला ठरवायचं आहे म्हणे, तुला तुझ्या सुंदरतेवर भर द्यायचा आहे की तुला तुझी कीर्ती वाढवायची. त्यामुळे माणसाने सुंदरतेवर भर नाही दिला पाहिजे, थोडंसं जरा नॉलेज घेतलं पाहिजे. इथं सुंदर असला पाहिजे माणूस इथल्यापेक्षा.
चला जाते आता खाली, व्रतासाठी काय काय तयारी करायची ती बघू आपण. आत्यांची चालू आहे पूजा मांडण्याची तयारी. झाली ना मांडून?
नाही, पूजा अजून मांडायची.
हां का?
हां, अजून नुसतं साहित्य आणून ठेवलं, नंतर मांडायची अजून थोडा वेळ टाईम आहे अजून.
हां हां. इथं ताट वगैरे करून ठेवलं आहे.
अजून टाईम आहे ना, आताशी 10:30 झाली, 12 वाजता.
हां, आणि हे मोदक बी तळले.
हां, 12 वाजता पूजा करावं लागते.
हां,
मग आता आणून ठेवलं सगळं. पूजा मांडू नंतर ताई येते, त्या येतील, मग मग गोष्ट सांगायची, पूजा करायची, गोष्ट सांगायची, नंतर जेवण करायचं आपण.
हां हां म्हणजे 12 वाजेपर्यंत काही खायचं नाही, मग पूजा करायची 12 वाजता सगळी ते कहाणी वगैरे सांगायची आणि मग जेवण करायचं.
तस उपाशी राहायचं. हां हां
मागच्या वर्षी पण केलं होतं आम्ही, म्हणजे ताई नानी त्या सगळ्यांनी एकत्रच केलं होतं इथं.
हां.
आज पण ताई इकडंच येणार आहे करायला. मग 12 वाजता करू आम्ही ते आणि मग जेवण करायचं, म्हणजे उपवासच असतो तो. पूजा करायची. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. पूजा तर झाली आमची. आता प्रशांत आले, वरती गेले ते यांच्याकडे आमची पूजा चालू होती, मग ते यांच्याकडे गेले. आता त्यांना दोघांना प्रसाद देऊन येते आणि त्यांना सांगते का 5-5 मोदक खावं लागते. त्याच्यात मिठाचे असते काही गुळाची, मला तर पहिलाच मिठाचा आला.
आम्हाला
लग्नानंतर खूप दिवसानंतर आले.
लग्नानंतर पहिल्यांदाच आलाय डायरेक्ट.
विसरले होते ते आपल्या,
मी आलो.
आपल्या आपल्या कानाच्या बारीला नाही आला,
मी
कशालाच नाही.
कशालाच नाही आला.
त्या दिवशी मी कुठं होतो सांगितलं.
ती कुठे असू आम्हाला नको सांगू काही.
बरं जाऊ दे, मी आलो तरी तुम्ही अजून येईनाच.
आमची पूजा चालू होती, तुम्हाला माहित होतं ना. हे काय प्रसाद घेऊन आले, 5-5 मोदक खायचे हा दोघांनी बी.
मोदक
अय पळे पाच पाच.
5-5 खावं लागत आहे.
पाच पाच.
आता आम्ही तात्याला द्यायला चाललो. तात्याला
काय बाई आता आता सुनबाई आल्यावर तर अवघडच झालं.
5-5
सुनाला पाय का सुनीता, या बाई सुनाच्या हातून घेऊ राहिले.
बस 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 ना आता, बस ना.
हं? आणि ताईच्या हाताने घे ना, एक नको मला.
ताईला बोलत होती, तात्या माझ्या हातून घेतला.
उस्त्या चालल्या त्यांच्या दोघांच्या.
मला म्हणी नाही नाही म्हणी,
आता बाई
मला नाही घ्यायचा म्हणलं, प्रसादाचा अपमान नका करू. तो घातला आणि तोय पाय तो हातचे कसे घेतले.
त्या बाई मग तेच म्हणलं,
आता खाऊन घे, खाऊन घ्यायचे.
आता तू परत नको नेऊ, तू परत नको नेऊ, आता खाऊ दे.
नाही
मोठ्या पाण्याने घेतले सुनाकडून.
नाही नाही, खाऊन घे.
नाही, सुनबाई नाराज
आज पाहुणे आले तर पाहुण्यांसाठी पोहे बनवते. आज काय दुपारी आराम वगैरे नाही केला, थोडा वेळ गेले होते आराम करायला, पण पाहुणे आले म्हणजेच पाहुणे पण माझी आंटी आणि यांची मावशी, म्हणजे यांची मावशीच माझ्या आंटी आहे, तर ते आलेले. तर आता ते ताईंच्या घरी गेले चहा वगैरे घ्यायला, तोपर्यंत मी नाश्ता बनवते, पोहे बनवते त्यांच्यासाठी. पाहुणे पण गेले आणि थोडा वेळ बसले होते, आराम केला आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर आज काही नाही, फक्त पाणीपुरी आणि मसाले भात करायचं आहे, कारण आम्ही पण सगळ्यांनी पोहे खाल्ले तर कोणालाच एवढी भूक नाही आहे, तर मग फक्त पाणीपुरी आणि मसाले भातच बनवायचं आहे.
पाणीपुरी करेल का? एकेकाला किती किती?
मग जास्त केलं खात नाही.
तशीच पडत.
मग तुला घे मला घे असं होतं.
मम्मी भांडे करते. मम्मी तू काय घातलं इथे गळ्यात?
मी काही घाली.
बापरे,
आता चिडले आज तुमच्या.
मम्मी चिडलेली आहे भाऊ माझ्यावर. मम्मी पण तू चिडल्यावर लय क्यूट दिसते बरं का.
आता म्हणा मी कशी दिसते.
तुला काय घेणं मी कशी दिसत?
हसली हसली हसली.
कोण निघला?
तुझी कोणीच लागत नाही.
का बर?
मग तू तर म्हणे, तू म्हणे मेजर मामाची बहिणी.
मग आहेच ना.
फक्त हे कट नको करू.
नाही करणार.
नाही का?